एक खंडाळा तालुक्यातील तळमळीचा शेतकरी म्हणून मी सांगतो की जर खंडाळा तालुक्याच्या शेतीच्या प्रश्नावरती जर काम झालं असेल तर आज आम्हाला ह्या शासन दरबारी भीक मागण्यासाठी उभं राहावं लागलं नसतं. हे प्रथम पत्रकार मित्रांना समजून घ्यावं, आमच्या भावना समजून घ्याव्यात. आमच्या भावना तीव्र आहेत. जर तुम्ही गेले तीस पस्तीस वर्षे राज्य करतायत, आलटून पलटून सर्व पक्षाच्या राज्यकर्त्यांना राज्य केलेलं आहे. खंडाळा तालुक्यावरती तुम्ही अन्याय करत आहात आणि हा अन्याय तुम्हाला तुम्ही उघड्या डोळ्याने बघताय, म्हणजे तुम्ही आमची चेष्टा लावली आणि ही चेष्टा तुम्ही लावत असून इतर तालुक्यांची कामं चालू आहेत. आम्ही रस्त्यावर उतरण्याची वाट पाहताय का तुम्ही? कुठल्याही प्रकारे आमच्या प्रश्नाला न्याय देण्याचं काम संबंधित मंत्री असतील, पालकमंत्री असतील आणि आत्ताचे राज्यकर्ते असतील, त्यांची भूमिका कुठेही दिसत नाही की आमच्या प्रश्नाला न्याय द्यावं. का आमची पोटं नाहीत का? आमची मुलं बाळं शिकली पाहिजेत, आमच्या शेतीला पाणी मिळाले पाहिजे. तुम्ही तुमची घरं भरायची, इतर तालुक्यांच्या शेतकऱ्यांची पोटं मोठं करायची आणि आमची पोटं रिकामी ठेवायची, हे कदापि चालणार नाही.
पाणी प्रश्न आहे ना, एवढे दिवस प्रलंबित का राहिला? पाणी प्रश्न एवढे दिवस प्रलंबित का राहिला, काय वाटतंय तुम्हाला?
हा तुम्ही देताय उत्तर, बोलताय का मी बोलू? बर, बोला. पाणी प्रश्न खरं तर तीस बत्तीस वर्षापासून हा प्रलंबित आहे. सर्व लोकप्रतिनिधींना हा प्रश्न माहीत आहे. खंडाळा तालुका दुष्काळी आहे हे सगळं माहीत आहे. आणि पस्तीस वर्ष जवळजवळ आंदोलन चालू आहे. सगळ्या आमदारांना झालेल्या, सगळ्या खासदारांना, वा तहसीलदारांना, जिल्हाधिकाऱ्यांना सातत्याने निवेदन दिलेले आहे. शंभर एकच्या दरम्यान निवेदन दिलेले आहे, पण आमचा प्रश्न सुटलेला नाही. म्हणजे आताही मगाशी आता मंत्री महोदय सकारात्मक आहेत, सकारात्मक आहे, आम्ही कायम ऐकतोय ते सकारात्मक आहेत, पण तेही आमदार होऊन पंधरा वर्ष झाली पण या प्रश्नाची सोडवणूक झालेली नाही. हा एक जिव्हाळ्याचा आणि साम सार्वजनिक प्रश्न आहे, वैयक्तिक प्रश्न गावाचा नाही, एक मोठ्या क्षेत्राचा प्रश्न आहे आणि तो प्रश्न सा प्रामुख्यानं हातात घेऊन सोडवणं आवश्यक होतं, पण तो अजूनपर्यंत सोडवला गेलेला नाही. त्यामुळं आमच्या चौदा गावांना निश्चितपणे तीव्र आंदोलन छेडावं लागेल. तालुक्यातील सर्व शेतकरी
नाही नाही, माझा प्रश्न तोच आहे की अं, एवढा महत्वाचा मुद्दा आहे, मग एवढे दिवस प्रलंबित का राहिलाय?
सहकार्य दिलं नाही, केलं नाही, लोकांना कामच केलं नाही याच्यावर, त्यामुळे तर राहिला ना, नाही तर राहायचं काय कारण
एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
सरळ सरळ दुर्लक्ष केलंय या मुद्द्याकडे,
नव्हतं. चला बोला,
तुमचा
सरळ सरळ दुर्लक्ष केले, पस्तीस वर्ष झाले.
दुर्लक्ष झालेलं आहे.
बरं का,
ठीक आहे, त्यांना बोलू द्या सरांना.
तुम्ही जो प्रश्न विचारला तो बरोबर आहे. आज आपण खंडाळा तालुका विकास परिषदेच्या माध्यमातून आपल्या तालुक्यातल्या चौदा गावांच्या वंचित गावांच्या प्रश्नासाठी आपण आज तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी आलो आहे. हा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून हा प्रलंबित आहे. सर्वांना हा प्रश्न माहिती आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून महा महारा महाराष्ट्रामध्ये युतीचं शासन ज्या ठिकाणी काम करत आहे त्यांनी अनेक प्रलंबित प्रश्न हातात घेतलेले आहेत आणि त्याची सोडवणूक करण्याचा प्रयत्न निश्चितपणे होतो आहे. आज आपण खंडाळा तालुक्यात जर आपण जर हे बघितलं तर जे प्रलंबित प्रश्न आहेत त्यामध्ये उपसा सिंचन योजना आहेत, त्यासाठी आर्थिक मदत करून त्या पद्धतीने तिथं पाणी आणण्यासाठी त्यांनी जाणीवपूर्वक प्रयत्न केले, त्यासाठी आर्थिक तरतूद पण केलेली आहे. आणि मग अशा पद्धतीनं आता काम ते सुरू झालेलं असताना आता शासनाकडून आमच्याही अपेक्षा वाढलेल्या आहेत आणि या माध्यमातून ही योग्य वेळ आहे की आज लोक सर्व लोकप्रतिनिधी म्हणजे तालुक्याच्या लोकप्रतिनिधी असतील किंवा शासनाच्या पातळीवर ज्यांना ज्यांना या माध्यमातून आपण हा जो प्रश्न जो आहे हा प्र वंचित गावांचा प्रश्न सोडवण्यासाठी जी भूमिका आपण घेतो आहे त्या भूमिकेमध्ये आज योग्य वेळ आहे की या योग्य वेळी जर आपण हे जर प्रयत्न केले तर निश्चितपणे शासनाचं लक्ष हे आपल्या या प- प्रश्नाकडं वळणार आहे. आणि म्हणूनच आज आम्ही सगळेजण एकत्र आलो आहेत. आम्हाला शासनाकडून विनंती, आम्ही सकारात्मक आहोत की शासन यामध्ये निश्चितपणे लक्ष घालेल आणि हा जो काही चौदा गावांचा जो प्रश्न आहे ज्या माध्यमातून हे चौदा गावं ही अत्यंत अनेक वर्ष ही वंचित राहिलेली आहेत, त्यांचा कुठल्याही प्रकारचा तिथं विकास झालेला नाही आहे. तालुक्यातल्या इतर भागाचा जर आपण बारकाईने जर विचार केला तर आज एक एकेकाळचा जो दुष्काळी खंडाळा तालुका त्यामध्ये साखर कारखाना पण आला. मग ही एक प्रकारची क्रांती आणि एकीकडे हा भाग कंप्लीट बाजूला पडलेला आहे. म्हणून या चौदा गावांकडं ही लक्ष देण्याच्या दृष्टीनं, शासनाचं लक्ष वेधण्याच्या दृष्टीनं योग्य वेळ आहे. शासन निश्चितपणे त्यामध्ये आम्हाला मदत करेल आणि हा प्रश्न सोडवेल, यासाठी आम्हाला त्याचं सहकार्य मिळेल अशा अशा भूमिकेतनं आज आम्ही इथं आहोत आणि आज आम्ही आता या ठिकाणी तहसीलदार साहेबांना हे निवेदन आम्ही देणार आहोत.
आम्ही आंद- आता काय ह्याची तीव्रता काय वाढवली तर आता शासनाला ही संधी आहे की पाणी देण्याची, कारण चार टी एम सी पाणी अतिरिक्त राहत होते. आजपर्यंत आम्हाला ज्यावेळेस ज्यावेळेस आम्ही शासनाकडे पाठपुरावा करत होतो त्यावेळेस ते दरवेळेस त्यांची उत्तरं होती की पाण्याचं वाटप झालेलं आहे. आताच्या परिस्थितीमध्ये चार टी एम सी पाणी शिल्लक राहत होते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की माळशिरस तालुक्यातील वंचित गावांचा सर्वे सुरू झालेला आहे. म्हणजे त्यांनी त्याच्यामध्ये शासनानं निर्णय घेतलेला आहे.
नरेंद्र केले
माळशिरस तालुक्यातील वंचित जी गावं आहेत त्याच्यामध्ये त्यांचा समावेश करून त्याचा सर्वे सुरू सुरू झालेला आहे.
सोळा सोळा गावांना.
मग आमच्या खंडाळा तालुक्याचा का सर्वे सुरू होत नाही, हा आमचा प्रश्न आहे. म्हणजे इतर तालुक्यातील वंचित गावांना जर पाणी दे-, उपलब्ध करून दिले जात असेल, त्याचा सर्वे जर होत असेल तर खंडाळा तालुक्यातील वंचित जी गावं आहेत त्यांना काय, म्हणजे त्यांना तुम्ही द-, the-, दरवेळेसारखं धतुरा देणार आहात का? हा आमचा शासनाला विषय, हा शासनाला आमचा प्रश्न आहे.
नामदार मकरंद आबा पाटलांनी या पाणी प्रश्नासाठी पाठपुरावा करतायत, त्यांचे प्रयत्न सातत्याने चालू आहेत आणि अलीकडच्या काळामध्ये नीरा देवघरच्या ज्या आपल्या तालुक्यातल्या तीन उपसा सिंचन योजना आहेत, गावडेवाडी, शेखमेरवाडी आणि वाघोशी, यामध्ये आर्थिक तरतुदीचं काम होऊन त्याची टेंडरसुद्धा निघालेले आहेत एक महिनाभरापूर्वी. हे त्यांच्याशी सातत्याने हे आहे. आणि वंचित गावांच्या पाणी प्रश्नासंदर्भात सुद्धा वेळोवेळी तालुक्यातले कार्यकर्ते वेगळ्या वेगळ्या पद्धतीने जरी भेटले तरी या पाणी प्रश्नासंदर्भात सोडवणूक करण्यासाठी जाहीररित्या त्यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे. मंत्री म्हणून आज त्यांच्यावर जबाबदारी आहे निश्चितपणे किंवा या भागाचे लोकप्रतिनिधी, पण ते पाठपुरावा करतायत किंवा या प्रश्नांची जाण त्यांना आहे. मी त्यांच्या संपर्कातला कार्यकर्ता आहे. आम्ही सुद्धा त्यांच्याकडे वेळोवेळी ह्या गोष्टीचे उल्लेख करत असतो, हे करत मांडणी करत असतो. तर त्या दृष्टीनं त्यांची भूमिका सकारात्मक आहे असं माझं प्रामाणिक मत. एक संदर्भ मगाशी देव द्यायचा राहून गेला. होईल सांग सांघिकपणे आपण सांघिकपणे
ठा ठाम भूमिका घ्यायला पाहिजे त्यांनी साहेब, कालबद्ध कार्यक्रम द्यायला पाहिजे.
मग आपण आंदोलन कशासाठी
एक
काय मग हे
करतोय?
एक एक
आंदोलन कशाला करायला लागतं आम्हाला इथं?
आपण कशाला करायला करायला येतो इथं?
एक एक संदर्भ मगाशी एक संदर्भ मगाशी द्यायचा राहून गेला की तालुक्याच्या पाणी प्रश्नासाठी जेव्हा साधारण चौऱ्याहत्तर साली आपल्या खंडाळा तालुक्याला पाणी देण्यासाठी विंगला एक पाणी परिषद झाली होती तत्कालीन सभापतींच्या पुढाकाराने.
त्यांनी कालबद्ध कार्यक्रम द्यायला पाहिजे, ठाम भूमिका घ्यायला पाहिजे. नाही नाही असं ला हे कुणाच्या ह्याच्यासाठी.
म्हणजे चव्हाण स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी खंडाळा तालुक्याला चार पॉईंट दोन टी एम सी पाणी द्यायचं त्यावेळेला मान्य केलं. मग नाटंबीचा प्रस्ताव आला, नाटंबी थोडं लहान होतं, मग पुढं देवघरचा प्रस्ताव आला. हा जरा थोडा इतिहास आहे. दुसरा भाग असा आहे की तालुक्यात ज्या योजना झाल्या दोन्ही प्रकल्पाचे कालवे आपल्या तालुक्यातने गेले, पण आपल्या तालुक्यातली जनता एवढी शोषिक आहे शेतकरी की ह्या योजना मार्गी लागण्यासाठी कुणीही शेतकऱ्यांनी याला आडकाठी केली नाही. म्हणून शेतकऱ्यांच्या किंवा तालुक्यातील जनतेचा सहनशीलतेचा कुणी अंत पाहू नये. उरलेल्या चौदा गावांना शासकीय खर्चाने पाणी मिळालं पाहिजे एवढीच रास्त भूमिका किंवा मागणी आमची आहे.
घेतली गेली नव्हती आमच्या प्रश्नाची. कदाचित आत्ता दखल घेतली जातीये, कारण की आत्ता आतापर्यंत एवढी लोक सहभागी नव्हतीत, पण आता ह्या चौदा गावांचं संघटन झालेलं आहे. त्याच्यामुळं ज्याला कोणाला राजकीय फायदा करून घ्यायचा असेल त्यांनी आम्हाला साथ द्यावी, आमची चौदा गावं अवश्य त्यांना साथ देतील. आणि आत्ता कुठं दखल घ्यायला गेली लागलेली आहेत, जर समजा दखल घेतली गेली असती यापूर्वी तर आतापर्यंत हा प्रश्न बऱ्यापैकी मार्गी लागला असता.
आज या ठिकाणी खंडाळा तालुक्याची तालुक्याची प्रलंबित शेतीला बारमाही पाणी मिळावे अशी मागणी गेली तीस पस्तीस वर्षापासून सातत्याने आपण करत आलो आहोत. आपण ही मागणी पस्तीस वर्षामध्ये खासदार त्यावेळचे आणि आत्ताचे आमदार, त्याचबरोबर मंत्री महोदय, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि संबंधित खात्याचे सर्व अधिकारी पदाधिकारी यांना खंडाळा तालुक्याचा पाणी प्रश्न बारमाही पाणी प्रश्न मिटवण्यासाठी आणि तो लवकरात लवकर सोडवण्यासाठी सरकार दरबारी वेळोवेळी मागणी करीत आहोत. आजही आम्ही खंडाळा तालुक्याची हीच मागणी पुढे घेऊन जात आहोत. सदर मागणीला खंडाळा तालुक्यातील सर्व तमाम शेतकरी, खंडाळा तालुका पाणी संघर्ष समिती, खंडाळा तालुका विकास प्रतिष्ठान आणि खंडाळा तालुका पाणी पंचायत, याचबरोबर खंडाळा तालुक्यातील धोम बलकवडी आणि नीरा देवघर प्रकल्पाअंतर्गत असलेल्या कालव्याने प्रवाहित कालव्याने पाण्यात चौदा गावे वंचित राहिलेली आहेत. ही चौदा गावे आटीतपासून हरळीपर्यंतची आहेत आणि ह्या पाण्याला आज शासन दरबारी कुठल्याही प्रकारचा कोणी न्याय देण्याची भूमिका सरकारची दिसून येत नाही आणि ह्या भूमिकेला वेळोवेळी शासन दरबारी गदगदून हलवण्यासाठी आम्ही चौदा गावाच्या पाणी परिषदेनं निर्णय घेतला. आठव आट कर्नवडी या ठिकाणी पाणी परिषदेची पहिली एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये सभा झाली आणि या सभेमध्ये आम्ही निर्धार केला की आपण या चौदा गावाच्या पाणी प्रश्नावरती जागृत राहून चौदा गावाचं पाणी सरकार दरबारी मंजूर करून घेऊन आपल्या प्रत्येकाच्या शेतामध्ये पाणी खेळवायचंच हा निर्धारानं आम्ही सर्वजण काम करत आहोत. गेल्या पस्तीस वर्षापासून त्या त्या काळचे राज्यकर्ते, त्या त्या काळचे शेतकरी यांनाही मोठ्या प्रमाणात पाठपुरावा केलेला आहे, परंतु शासन दरबारी म्हणावं तसं यश आलेलं नाही. खंडाळा तालुक्यावर तुटपुंज पाणी मिळालेलं आहे, पण त्या तुटपुंज्या पाण्यावरती ज्या गावांना पाणी मिळाले त्यांच्याही ताण भागवली जात नाही. मग तर आम्ही चौदा गावाचे ताण कोण भागवणार? या पद्धतीनं आम्ही आता निर्धार केलेला आहे की शासन दरबारी वेळोवेळी पाठपुरावा करूनही जर पाणी आपल्या चौदा गावाला आणि उर्वरित खंडाळा तालुक्याला जर मिळत नसेल तर आपल्याला संघर्षाशिवाय पर्याय नाही आणि या संघर्षाचं हत्यार आम्ही उचलण्याचा निर्धार केलेला आहे आणि ह्या हत्याराच्या माध्यमातून सरकारला, संबंधित शासकीय यंत्रणेला गदगदा हलवणार आहोत. यासाठी आम्ही चौदा गावाचे सर्व ग्रामस्थ आणि शेतकरी, तमाम खंडाळा तालुक्यातील सर्व शेतकरी यांनाही विनंती केली की आमच्या मागणी जर रास्त असेल तर तुम्ही आम्हाला सर्वांना पाठिंबा द्या. आणि खंडाळा तालुक्याच्या सर्व शेतकऱ्यांना आज निर्धार केला की चौदा गावं तर वंचित आहेतच, त्याचबरोबर ज्या गावांना तुटपुंज पाणी मिळालेलं आहे त्या गावांना पूर्ण बारमाही पाणी मिळाल्याशिवाय या चारही संघटना गप्प बसणार नाहीत. त्याचबरोबर जर खंडाळा तालुक्यावरती अन्याय करून इतर तालुक्यांना शासनानं, सरकारमधल्या संबंधित मंत्र्यांना जर पाणी पळवण्याचा प्रयत्न केला तर खंडाळा तालुक्यातूनच पाणी जाणार आहे, आमच्याशीच तुमची गाठ पडणार आहे, हे प्रथम लक्षात ठेवा. जर येणाऱ्या काळामध्ये खंडाळा तालुक्याचं त्याचबरोबर चौदा गावाचं पाणी जर मंजूर करून निविदा काढून प्रवाहित कालव्याने किंवा उपसा केंद्रानं जर पाणी आम्हाला दिलं नाही तर आम्ही खंडाळा तालुक्यातून चालू असणारी कामं सर्व बंद पाडल्याशिवाय राहणार नाही.
याची सरकारनं नोंद घ्यावी आणि नुसतं आम्ही बोलून थांबणार नाही. तुम्ही नोंद घेऊन जर आमची केराची टोपली जर दाखवणार असेल निवेदनाला तर शंभर टक्के तुमच्या खुर्च्यावरती आम्ही बसून देणार नाही, तुमच्या खुर्च्या गदगदा हलवल्याशिवाय राहणार नाही. याची नोंद प्रशासनानं आणि संबंधित शासकीय यंत्रणेनं घ्यायला पाहिजे. आज आम्ही आपल्या तालुक्याचे, आपल्या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी, या लोकप्रतिनिधींनाही आम्ही वेळोवेळी निवेदन दिलेलं आहे की आमच्या चौदा गावावरती अन्याय झालेला आहे आणि हा अन्याय आपणही उघड्या डोळ्याने गेले पंधरा वर्ष पाहत आहात आणि हा अन्याय जर मिटवायचा असेल तर आपण आमच्या सर्व संघटनेला, त्याचबरोबर खंडाळा तालुका चौदा गावाच्या पाणी परिषदेला न्याय मिळवून द्या. जर आपण न्याय मिळवून देण्यासाठी जर असमर्थ जर ठरला तर निश्चितच खंडाळा तालुक्याच्या मतदारांशी तुम्हाला गाठ आहे, हे तुम्ही येणाऱ्या काळात जाणून असालच. आमची रास्त मागणी अशी आहे आणि का रास्त मागणी आहे, ज्या भागाला बारा महिने पाणी मिळालेले आहे असे शेतकरी सदन झालेले आहेत आणि आजच्या शेतकऱ्यांबरोबर आम्हा कोरड कोरडवाहू शेतकऱ्यांना जर स्पर्धा करायची असेल तर ह्या स्पर्धेमध्ये आम्ही टिकू शकणार नाही. आम्ही कोस मैल दूर त्यांच्यापासून फेकलो गेलेलो आहे आणि ह्या प्रवाहापासून आम्ही लांब गेलेलो आहे. या प्रवाहात सामील करून घ्यायचं असेल तर शासनाला, संबंधित मंत्र्यांना, संबंधित पालकमंत्र्यांना, आज जिल्ह्यामध्ये चार मंत्री आहेत, चारही मंत्र्यांना आज आम्ही पाणी परिषदेच्या माध्यमातून एल्गार करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये जर आपण पाण्याविषयी कानाडोळा केला, पाणी जर दिलं नाही तर आपल्याला खंडाळा तालुक्यामधून येणाऱ्या काळामध्ये आम्ही फिरू देणार नाही. तोंडाला प्रसंगी काळे फासल्याशिवाय राहणार नाही, याची नोंद घ्या. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो.